जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही युवा प्रशिक्षणार्थी 6 महिन्यासाठी सध्या त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्त होते, तर त्यांना सध्या जे काही त्यांचा जो कार्यकाल आहे तर तो कार्यकाल सध्या 6 महिन्यासाठी संपुष्टात आला होता आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चालू महिना म्हणजे ह्या ठिकाणी जो काही मार्च महिना आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे कालावधी जो आहे तर तो सध्या बघा संपुष्टात आला होता. तर त्याच्यामध्ये अनेक ट्रेडचे सध्या बघा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी होते. तर ते प्रशिक्षणार्थी मागे देखील सध्या मुंबईला आंदोलन झालं होतं आणि बऱ्याच ठिकाणी जे काही पाठपुरावा होता तर तो पाठपुरावा सध्या करत होते. तर त्यांच्या पाठपुरावाला सध्या या ठिकाणी यश आलं आहे, कारण आजच्या दिवसाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो काही कालावधी सध्या 6 महिन्याचा या ठिकाणी बघा संपुष्टात आला होता, तर हा कालावधी परत 5 महिन्यासाठी बघा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे आता एकंदरीत संपूर्ण ह्या ठिकाणी 11 महिन्यासंदर्भात जो काही कालावधी असेल तर तो कालावधी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ह्या ठिकाणी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या ज्या उमेदवारांचं, ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं सध्या कालावधी जो आहे तर तो संपुष्टात आला असेल, त्यांचं जे काही कार्यमुक्ती वगैरे देखील झालेली असेल तर त्यांना पुन्हा त्याच दिवसापासून सध्या बघा त्यांची जी काही प्रशिक्षणार्थी जे पद होतं तर त्या पदावरती पुन्हा त्या ठिकाणी पुढील 5 महिन्यासाठी एक्सटेन्शन सध्या बघा त्यांना मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने जे उमेदवार सध्या ह्या ठिकाणी कार्यमुक्त होऊन घरी देखील असेल तर त्या उमेदवारांना देखील बघा त्याच तारखेपासून सध्या जी काही नियुक्ती असेल तर त्याच ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला जे काही ह्या ठिकाणी अनाऊन्समेंट केलेलं आहे मुख्यमंत्री महोदयांनी आणि त्यानुसार आजच्या दिवसाला म्हणजे संध्याकाळपर्यंत जे काही लेखी स्वरूपात GR असेल किंवा पत्र असेल तर ते मे बी त्या ठिकाणी बघा इश्यू होणार आहे. तर ही एक सध्या सकारात्मक जी काही बाब असेल तर ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवा प्रशिक्षणार्थी होते तर त्यांच्यासाठी सध्या असणार आहे. कारण सध्या जो काही रोजगार होता तर तो संपूर्ण उमेदवार जे होते तर ते रोजगारासाठीच त्या ठिकाणी लढा देत होते, जेणेकरून त्यांना जो काही पुढील जसं कंत्राटी पद्धतीने 11 महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट असतो तर त्याच पद्धतीने ह्यांना देखील पुढील जे काही प्रशिक्षण असेल तर ते पूर्ण करण्यासंदर्भात जो का कालावधी असेल तर तो कालावधी निश्चितच ह्या ठिकाणी बघा वाढ झालेली आहे. आता 11 महिन्यासाठी त्या ठिकाणी असणार आहे. परंतु त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सध्या बघा जे काही सांगताना 11 महिन्यानंतर जे काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया पुन्हा ह्या ठिकाणी मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ सध्या बघा मिळणार नाही. परंतु त्याच्यामध्ये जे काही नवीन उमेदवार असेल तर त्या नवीन उमेदवारांना परत बघा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून संधी मिळणार आहे. तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा. तर ह्याच्यामध्ये जी काही तंतोतंत जी काही गोष्ट असेल तर ती एक प्रकारे लेखी स्वरूपात आल्यावर आपल्याला कळेल. परंतु ह्याच्यामध्ये सकारात्मक जी काही बाब असेल ती म्हणजे 5 महिने जी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा इथं मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने जे काही ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला पत्र इथं बघा दिसतंय, हे जे पत्र आहे तर हे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रासंदर्भात हे पत्र इथं इश्यू झालेलं होतं. तर या पत्रामध्ये जो विषय होता तर तो विषय म्हणजे इथं बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवा प्रशिक्षणार्थी 6 महिन्यापेक्षा जास्त कार्यरत राहणार नाही याबाबत दक्षता घेण्याबाबत अशा पद्धतीने प्रत्येक जे काही खाजगी सर्व बघा शासकीय निमशासकीय आस्थापना महामंडळांना कळवण्यात आलं होतं आणि त्यानुसार प्रत्येक ह्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जी काही कार्यवाही होती तर ती कार्यवाही सध्या बघा 6 महिने पूर्ण झाल्यानंतर जे उमेदवारांचं 6 महिने पूर्ण झालेलं आहे प्रशिक्षणार्थींचं, तर त्यांचं जे काही कालावधी आहे तर तो तिथं संपुष्टात आला होता. आणि आता परत बघा जे काही मुख्यमंत्र्यांचं आश्वासनानुसार पुढील 5 महिन्यासाठी त्यांना त्या ठिकाणी पुन्हा त्याच जे काही आस्थापना असेल, जे काही सर्व शासकीय असेल, निमशासकीय असेल, ज्या ज्या आस्थापनामध्ये त्यांची नियुक्ती होती तर त्याच ठिकाणी त्यांना पुढील 5 महिन्यासाठी बघा ह्या ठिकाणी रिन्युअल होणार आहे. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं बघा आजच्या दिवसाला जी काही न्यूज आहे तर ती न्यूज सध्या आलेली आहे. तर आता नवीन जे काही सध्या बघा ह्या ठिकाणी 11 महिन्या पूर्ण झाल्यानंतर पुन्हा नवीन जे सध्या प्रशिक्षणार्थी असेल तर त्या प्रशिक्षणार्थ्याची पुन्हा बघा निवड होणार आहे आणि त्या अनुषंगाने जी काही माहिती असेल तर ती माहिती इथं देण्यात आली आहे. तर आपल्याला माहिती आहे की युवा कार्य जे काही सध्या बघा प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर त्यांच्या अंतर्गत जे काही प्रशिक्षणार्थी असेल तर ते म्हणजे 12वी पास असतात, ITI, पदविका, त्यानंतर जे काही PG, त्यानंतर वेगवेगळी शैक्षणिक पात्रतेनुसार जे इच्छुक असतात तर त्या इच्छुक उमेदवारांना सध्या त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून रोजगार मिळत असतो. आणि ह्याच्यामध्ये त्यांना रोजगार देत असताना जवळपास त्यांना जे काही विद्यावेतन आहे तर ते विद्यावेतन देखील सध्या बघा इथं मिळत असतं. तर त्याच्यामध्ये जर तुमची 12वी पात्रता असेल, 12वीवरनं तुम्ही जर बघा प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन असाल तर त्यांच्यासाठी 6,000 रुपये विद्यावेतन मिळतं. त्यानंतर तुम्ही ITI किंवा पदविका जो काही असेल तर त्याच्यावरनं तुम्ही जर जॉईन असाल तर तुम्हाला 8,000 रुपये इथं बघा जे विद्यावेतन आहे तर ते दिलं जातं. त्यानंतर तुमची जर इथं पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल म्हणजे तुमचं डिग्री किंवा मग तुम्ही PG असाल आणि त्याच्या आधारावर तुम्हाला जर प्रशिक्षणार्थी म्हणून कुठंतरी प्रशिक्षणार्थ्यांचा जॉब मिळाला असेल तर त्या ठिकाणी 10,000 रुपये एवढं मानधन इथं बघा मिळत होतं. तर हे जे आहे तर हे मानधन सध्या बघा अशा पद्धतीने तुम्हाला मिळत होतं. तर त्या संदर्भात संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहिती तुम्हाला पुढे देखील सध्या देऊ, परंतु अशा पद्धतीने जे काही मानधन असेल तर ते मानधन प्रकारे एक प्रकारे विद्यावेतन या ठिकाणी मिळत असतं. आणि त्यानुसार ह्या जो काही नवीन सध्या बघा 11 महिने पूर्ण झाल्यानंतर नवीन उमेदवारांना ह्या ठिकाणी परत जी काही संधी असेल तर ती संधी मिळणार आहे. अशा स्वरूपात देखील सध्या माननीय मंत्री महोदयांनी देखील सध्या बघा इथं सांगितलेलं आहे. तर सध्या जे रुजू झालेले उमेदवार आहे तर त्या रुजू झालेले उमेदवार जे होते आधीचे तर त्यांचंच आता पुढे 5 महिन्यासाठी कंटिन्यू ते होणार आहे आणि त्यांच्यासाठी बघा ही महत्त्वाची आणि गुड न्यूज आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. तर सध्या त्या संदर्भात लेखी पद्धतीने जो काही GR येईल तर ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट करू, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता. तर जे उमेदवार युवा कार्य प्रशिक्षण म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे लढा देत होते तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी सध्या आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही बाबी असेल लेटेस्ट अपडेट ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात.